नमस्कार, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज, न्यायासाठी, हक्कासाठी.
नाशिक एज्युकेशन सोसायटी व कोठारी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने इंग्रजी विषयाचे प्रशिक्षण. विद्यार्थ्यांना इंग्रजी विषयाची गोडी लागावी, इंग्रजी वाचणे, समजणे, लिहिणे सोपे व्हावे या उद्देशाने नाशिक एज्युकेशन सोसायटी व कोठारी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने संस्थेच्या दुसरी ते आठवी पर्यंत इंग्रजी विषयाचे अध्यापन करणाऱ्या शिक्षकांसाठी लीप फॉरवर्ड या नामवंत संस्थेच्या मार्फत प्रशिक्षण घेण्यात आले. याप्रसंगी संस्था अध्यक्ष प्राध्यापक दिलीप फडके, उपाध्यक्ष चंद्रशेखर मोंढे, जयदीप वैशंपायन, संस्था कार्यवाह राजेंद्र निकम, संस्था सहकार्यवाह शैलेश पाटोळे, पंढरीनाथ बिरारी, उमेश कुलकर्णी, पेठे विद्यालयाचे मुख्याध्यापक भास्कर कर्डिले, पर्यवेक्षक विजय मापारी हे उपस्थित होते.